मंडळी नमस्कार. एआयनं जग जवळ आलं आहे, एआयने अनेक कामं सोपी केली आहेत असं तुम्ही ऐकलंच असेल, परंतु आजही शेतकऱ्याच्या वाट्याला मात्र आहे ते काबाडकष्ट कायमच आहेत. शेतकरी आहे त्याच परिस्थितीत अजूनही जगतो आहेत. हे मी तुम्हाला काय सांगतो आहे, कारण तुम्ही आत्ता सोशल मीडियावरती एका 70 वर्षीय शेतकरी दाम्पत्याचा व्हिडिओ पाहिलाच असेल. तो व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतो आहे आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी यावरती मात्र तीव्र वेदना, तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. मी सांगतो आहे ते म्हणजेच लातूर जिल्ह्यातील अंबादास पवार या शेतकऱ्याची ही गोष्ट. त्यांचा सोशल मीडियावरील व्हिडिओ अनेकांनी पाहिला. त्यांनी स्वतःला अवताला जुपून या ठिकाणी ते औत शेतामध्ये हकलत आहेत. हे करण्याची वेळ का आली हे त्यांना विचारलं असता ते सांगत आहेत की आता शेती करणं हे सोपं राहिलेलं नाही आणि ट्रॅक्टरला देण्यासाठी आमच्याकडे तेवढे पैसे उपलब्ध नाहीत आणि शेतीतून होणारं उत्पन्न तेवढ्या प्रमाणात नाही, त्यामुळे आम्हाला नेहमीच असं अवताला जुंपून घ्यावं लागतं आणि ते पैसे वाचवावे लागतात आणि ते संसारात आम्ही या ठिकाणी वापरतो. ही परिस्थिती इथल्या शेतकऱ्यांवरती आली आहे. मात्र एकीकडे या व्यवस्थेमधील आमदार या ठिकाणी म्हणतात, आत्ता एका आमदारानं बबनराव लोणीकरांनी वक्तव्य केलं की या शेतकऱ्याच्या अंगावरील कपडे, या शेतकऱ्याच्या पायातील बूट, चप्पल हे आम्ही दिले आहेत, असले वक्तव्य या ठिकाणचे प्रतिनिधी आता करत आहेत. अशा या निगरगट्ट लोकांना, इथल्या निगरगट्ट व्यवस्थेला हा व्हिडिओ या ठिकाणी दाखवावा लागेल की या शेतकऱ्याला कसल्या पद्धतीचे काबाड कष्ट या ठिकाणी करावे लागतात आणि हा शेतकरी कुठल्या परिस्थितीतून जातोय. मंडळी, हा देश कृषीप्रधान आहे, या देशाला कृषीप्रधान म्हटलं जातं आणि इथल्या अर्थव्यवस्थेचा कणा हा शेती आहेत असं म्हटलं जातं. मात्र या देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा जरी शेती हा असला, परंतु या शेतकऱ्याचा कणा मात्र आता मोडला जातो आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून निश्चितच ते दिसून येईल. या शेतकऱ्यानं स्वतः या ठिकाणी अवताला जुंपून घेतलं आहे आणि ते औत या ठिकाणी स्वतः हकलत आहेत. ही परिस्थिती त्यांच्यावरती का आली, तर त्याच्या शेताच्या तो जो उत्पन्न घेतो त्या शेतीमालाला योग्य तो भाव या ठिकाणी मिळत नाही आहे. उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात वाढला आहे. शेतीसाठी लागणारे बी बियाणे, खते यांचे भाव गगनाला भिडले आहेत. मात्र त्या मोबदल्यात शेतीमधून जे उत्पन्न निघतं त्या उत्पन्नाचे भाव मात्र आहेत त्याच ठिकाणी अजून कायम आहेत हे आपल्याला पाहायला मिळतं. या सगळ्या गोष्टीमुळं शेतकरी आजही या ठिकाणी कष्ट करतो आहेत, काबाड कष्ट करतो आहेत आणि अशा पद्धतीची परिस्थिती त्याच्यावरती येऊन ठेपलेली आहे. असं असतानाच एक कुठेतरी माणुसकी या जगात जिवंत आहे असं उदाहरण समोर आलं आहे. ते म्हणजेच अभिनेता सोनू सूदनं देखील हा व्हिडिओ पाहिला आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्याने एक ट्वीट केला आहे की आप नंबर भेजो, मैं आपको बैल भेजता हूँ, अशा पद्धतीचं ट्वीट त्याने केलेलं आहे.
एकीकडे इथली व्यवस्था, इथलं प्रशासन या ठिकाणी झोपेचं सोंग घेताना आपल्याला दिसत आहे, तर दुसरीकडे माणुसकी असणारे लोक देखील या व्यवस्थेत जिवंत आहेत, या देशात आहे हे पाहायला या ठिकाणी मिळत आहेत. आणि सोनू सूदनं जे केलं आहे ते खऱ्याच अर्थानं कौतुकास्पद आहे. कोरोनाच्या काळात देखील त्याने अनेकांना मदत करताना तुम्ही पाहिलं असेल. त्याच सोनू सूदनं हा शेतकऱ्याचा व्हिडिओ पाहिला आणि या शेतकऱ्याच्या मदतीला धावून येण्याचं त्यानं ठरवलं. मात्र प्रश्न हा आहे की या ठिकाणी सोनू सूदला या शेतकऱ्याच्या या ठिकाणी मात्र प्रश्न हा आहे की सोनू सूदला या शेतकऱ्याच्या व्यथा दिसल्या, वेदना दिसल्या, मात्र या ठिकाणच्या या व्यवस्थेला, या प्रशासनाला या शेतकऱ्याच्या वेदना या ठिकाणी कधी दिसणार हा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. मित्रांनो, आजही या ठिकाणी शेतकरी हवालदिल झालेला आहेत. त्याच्या मालाला योग्य तो भाव मिळत नाही, तो आजही काबाड कष्ट करतो आहेत. परंतु त्याची एकच मागणी आहे की उत्पादन खर्चाच्या तुलनेत आम्हाला योग्य तो भाव द्या, आम्हाला कुणाच्याच पुढे हात पसरवण्याची गरज लागणार नाही. त्यामुळे या शेतकऱ्याची हे वाईट दिवस कधी जाणार आणि त्याचे दिवस कधी येणार? याने जरी जग जवळ आणलं असलं तरी या शेतकऱ्याचे दिवस कधी जवळ येणार आणि इथल्या अर्थव्यवस्थेचा कणा मानल्या जाणाऱ्या या शेतकऱ्याचा कणा कधी ताट होणार हा प्रश्न इथल्या व्यवस्थेला माझा आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि या व्हिडिओबद्दल तुमचं मत काय आहे ते नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.